Today will start with कर्त्याला डॅश डॅश पाहिजे. कर्त्याला नो, काहीतरी चुकलं आपलं. कर्त्याला डॅश डॅश काम करायचं आहे, बरोबर? पाहिजे ऑलरेडी डन आहे. कर्त्याला डॅश डॅश काम करायचं आहे म्हणजे तिकडं काहीतरी पाहिजे असण्याची इच्छा होती वॉन्ट आणि वॉन्ट्सला. इथं वॉन्ट टू आणि वॉन्ट्स टू ला काहीतरी काम करण्याची इच्छा आहे. लक्षात घ्या फरक काय, काहीतरी काम करायचं आहे. टॉपिकचं नाव काय? वॉन्ट टू अँड काय? Wants to. Construction same येईल. काय येईल? Subject plus want to. तिकडे मेन वर्ब नव्हतं, तिकडे वॉन्ट आणि वॉन्ट हेच मेन वर्ब होतं. नवीन आहे आता, परत पण लोक समजलं नाही. ठीक आहे, परत मी तुला एक बॅच मधून देखील काढून टाकेल, मग मग बेसिसला लावेल. हा, समजून घ्या आता. मला समजच नव्हतं सर, हे चालणार नाही, रेकॉर्ड होतंय. ठीक आहे, परत म्हणशील कुठं म्हणले होते, रेकॉर्डिंगमध्ये बघायचे. ठीक आहे, हे पाठवणार तुम्हाला. So subject plus want to plus main verb first form remaining part full stop. आणि जर तो ग्रुप बी असेल तर wants to plus first form remaining part full stop. Sir हे मग ग्रुप सॉरी ग्रुप ए आणि ग्रुप बी काय भानगड आहे? पुन्हा एकदा सांगतो. ग्रुप ए म्हणजे काय? This for group B. A म्हणजे कोण कोण सांगा? ए म्हणजे आई बाप का नाही? वी मा we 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 अम्मा नाही. I we you जाऊ यांच्यापैकी काय असतील? यांच्यापैकी काय असतील? Personal pronouns. Pronouns असतील तर यांच्यापैकी असेल, किंवा नाव असेल, किंवा नाव असेल तर कोणतं नाव असेल? अनेक वचन नाव. मी काय बोलतोय बघा, आता तुम्ही काय समजता हे वेगळं आहे. तुम्ही समजता काय, अच्छा हे अनेक वचन आहे व्हय, अरे यार काय संबंध आहे? जर प्रोनाऊन्स असतील तर हे, आणि नाव असेल तर अनेक वचन नाव. कशामध्ये येतं? ग्रुप ए मध्ये. क्लिअर आहे? ग्रुप बी मध्ये कोण कोण येतं बघा. जर प्रोनाऊन्स असतील तर ही, शी किंवा इट पैकी आलं तर बी मध्ये, और नावापैकी एक वचन नाव आलं तर मग ते कुठं? ग्रुप बी. आता काय होतं, अच्छा ही शी इट एक वचन आहे, अच्छा म्हणजे हे अनेक वचन आहे का?
किती शिकलेले आहात तुम्ही, है ना? म्हणजे ओव्हर क्वालिफाईड असलं की माणूस असं करतो. शांतीच नाही डोक्यात. सांगतोय काय, समजताय काय? अच्छा अच्छा, हे अनेक वचन आहे व्हय. अरे समजलं का काय? हे अनेक वचन आहे, हे अनेक वचन आहे. इथलेच मी अनेक वचन म्हणजे हे अनेक वचन ना, तेव्हा हो म्हणते. इथली इथंच दोनच सेकंद झाले. बोंबलत बसा, चुना लावायचा आणि बोंबलायचा अख्ख्या गल्लीत. आणि का हे समजा ना मला, एक वचन अनेक वचन काय. किती स्पष्ट सांगतोय मी. काय सांगतोय? जर सर्वनाम असतील तर याच्यापैकी सर्वनाम आलं तर ए ग्रुपमध्ये, नावापैकी अनेक वचन नाव आलं तर ए ग्रुपमध्ये, या सर्वनामापैकी आलं तर बी ग्रुपमध्ये आणि नाव एक वचन आलं तर बी ग्रुपमध्ये. तुम्हाला काय समजायचं ते समजून घ्या. ऑल the best. ठीक आहे, मी सांगायचं ते मी सांगितलं. All right. आता तुमची लेवल ऑफ अंडरस्टँडिंग जर तीच आहे तर मी काय करणार, त्याला मी सुधारू नाही शकत. ठीक आहे, ऑल राईट. चला सांगा मग वाक्य. कर्त्याला डॅश काम करायचं आहे. सांगा. त्याला आज सापडलं का रे रेट ऑफ गोल्ड? काय तुम्हाला एवढं गुगल शोधता येत नाही. मला रेट ऑफ गोल्ड शोधा, चार लोकांनी शोधलं, नाही सापडलं आम्हाला. हा, मला गुगल ऑपरेट करता येत नाही, कशाला मोबाईल वापरता रे? त्याला आज लिहा सोनं खरेदी करायचं आहे. का रे गुगल तुला शोधून दाखवतो मी. टाकत्यात gold rate in Pune today. मी शिकवतो तुम्हाला कसं शोधायचं. हा काय रे, त्याला आज सोनं खरेदी करायचं आहे. सोनं खरेदी करायचं आहे. डोकं लावू नका, थांबा मी दाखवतो तुम्हाला. टाकलं का? हा, वाक्य बोला असे, कर्त्याला त्याचे काम करायचं आहे. मला आज शेतात काम करायचं आहे. काय आलं नाही काय समोर काय? हा, मग रेट म्हणजे काय? किलो मध्ये पाहिजे तुला? हा, ग्राम रेट होतं म्हणते. सोनं कसं असतं? किलो मध्ये असतं का रे येड्या? मग बस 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 बस, डोकं नको लावू. दिला नाही तर बरोबर आहे. सहा हजार चारशे, हा बरोबर, तीन हजार कमी झालं. करेक्ट आहे, U R right.
पाचशे होतं.
हा सहा चारशे बावीस कॅरेट आहे म्हणजे सिक्स्टी फोर थाउजंड, बरोबर? आणि seventy thousand twenty four carats घ्या एखादा किलो. जर गोल्डचा rate sixty four thousand rupees दहा तोळ्याला आहे, कसं किलो झालं? नाही माहिती होती, कॅल्क्युलेट करायचं ना. नाही माहिती, माहिती कसं होईल? कसं किलो रे? <clears throat> Engineer लोक कोणी आहे का? एम टेक बी टेक, सहा किलो कसं ते? तर असं असतं का? कसं असतं मग? हा चला, काय कधीच वापरत नाही आपण हे वाक्य. मला शेतात काम कर, कोणाला सांगणार आहे? कोणाला नाही सांगणार. युजलेस सेंटेन्स आहे माझ्यासाठी. मी लिहितो, मला काय अडचण नाही. लिहा त्याच्या हे म्हणा की मला आज दहा तीस ला ऑफिसला, प्रॅक्टिकल वाक्य बोला रे, पोहोचायचं आहे. हे प्रॅक्टिकल झालं. मला आज शेतात काम करायचं आहे, फक्त वाक्य आहे रे हे. That is just a sentence, but that is not usable sentence. लिहा तरी पण लिहितो मी, मला काय करायचं. मला आज शेतात काम करायचं आहे. लिहा. हा बोला आणखीन. हम्म
पुजारीला दहा तीसला मंदिरात पोहोचायचं आहे.
लिहिलं ना मग बघा आता यांनी काय सांगितलं, पुजारीला दहा तीसला मंदिरात. अरे मी लिहिलं ना मला पोहोचायचं आहे. दुसरं सांगा ना वाक्य राव, तेच वाक्य माझंच वाक्य सांगताय मला. एवढी क्रिएटिव्हिटी नाही तुमच्याकडे, मराठी वाक्य येत नाही. आपण शिकतो English पण मराठी येत नाही असं तुम्ही दाखवू नका. आम्हाला मराठी पण येत नाही सर, आम्ही एवढे बुद्धू आहोत. Please don't show your you know madness in Marathi. हा सांगा ते रे ते सांगा रे, कर्जाला यश काम करायचं आहे. सांगा रे क्लर्क लोक, बोला. हा मला मला तिला म्हणू आपण आता, तिला आज गावाला जायचं आहे. लास्ट सेंटेन्स एक सांगा, कोण सांगतंय? सांग रे थोड्या, ए कॅपवाला न्यूयॉर्क, सांग लवकर मूर्खा, सांग लवकर, हसू नको, वाक्य सांग मराठीमध्ये.
सांग मराठी वाक्य. काय रे, मराठी विचारतोय मी, असं काय करताय? बोल वाक्य. वरा नुसतं हसतोय. सांग वाक्य मराठीमध्ये. मराठी येत नाही का रे? का मराठीचा क्लास लावलाय? सांग, करच्याला त्याच्यात काम करायचं आहे. तू सांग नक्की. बघू आता काय करते. लिहा, थोडं वेगळं घेऊ आपण, अनेक वचन नाव घेऊ. लिहा, विद्यार्थ्यांना आज अभ्यास करायचा आहे. बर, सगळ्यात पहिलं मला सांगा, पहिलं वाक्य ए ग्रुप का बी ग्रुप? त्याला त्याला अंडरलाईन करायची, इथं बी लिहायचं. मला अंडरलाईन करायची, काय लिहायचं? ए लिहायचं. मला ए, आणि त्याप्रमाणे फॉर्म्युला अप्लिकेशन करायचं. तिला, व्हेरी गुड. विद्यार्थ्यांना समजलं का नाही? आणि अकॉर्डिंगली यूज the formula. ए साठी एचा फॉर्म्युला वॉन्ट टू आणि बी साठी वॉन्ट टू, that's it. एवढं सोपं आहे. सांगा, त्याला सोनं खरेदी खरेदी करायचं आहे, सांगा लवकर. He wants to purchase काय? गोल्ड. काल, आज, उद्या, परवा समस्या शब्द वाक्यात शेवटी. मला आज साडेदहाला ऑफिसला पोहोचायचं आहे. काय होईल? मला I want to, main verb first form, reach office, time phrase, at ten thirty. At o'clock नसतं. ओ क्लॉक कधी आहे? जर राऊंड फिगर असेल तर. तर ओ ओ म्हणजे झिरो. ओचा अर्थ काय होतो? Zero. At ten thirty A M का P M? Of course A M ना, का रात्री पोहोचायचे? मला आज शेतात काम करायचं आहे. काय होईल? I want to work in farm today. प्रत्येक ठिकाणी आज आज आला. आज काढून टाका इथलं. मग तिला गावाला जायचं आहे. काय होईल मग? She wants to go to village. ठीक आहे. मग तुम्हाला चुकून असं वाटत नाही की प्रत्येक वॉन्ट टू किंवा वॉन्ट्स टू ला आज लागतच का, है ना? असा गैरसमज होऊ नये म्हणून मी आज काढून टाकलं. विद्यार्थ्यांना आज अभ्यास करायचा आहे. काय होईल मग?
Student wants येईल का? हे कोण आहे ते? काय पण बोलायचं. अरे झोप झाली नाही का? Students want to study. A group आहे ना, ए ग्रुपला वॉन्ट टू आहे, बी ग्रुपला वॉन्ट्स टू आहे. आणि हाच तर खेळ आहे यातला. मग काय सर, मी फक्त एस एक्स्ट्रा लावलं, मग ते तर शिकतोय ना आपण याच्यामध्ये. That is what the learning is. Sir मग फक्त नमकच राहिलं टाकायचं, काय फरक पडतो? खान तशीच. अरे नमक तर मेन आहे, हा भले थोडा आहे सर, एवढंच राहिलं नमक टाकायचं, मग ते तुम्ही टाकून घ्या. वा वा वा, छान. लिहा मग असे वाक्य लिहून घ्या व्यवस्थित. So this is the use of want to and wants to. This is the basic use of want to and wants to. ठीक आहे. So we'll practice this today and tomorrow we'll go for the questions on want to and wants to simultaneously, because already we studied <coughs> काय questions on want and wants. So it will be quite easy because it is nothing but the same as that want and wants.